दोन हजार बावीस तेवीसच्या बजेटमध्ये जी कामं मंजूर झाली त्या मंजुरीच्या कामाला नवीन सरकार दोन हजार जून दोन हजार तेवीसमध्ये आल्यानंतर त्या कामांना स्थगिती देण्यात आली होती आम्ही सगत्याने माननीय मुख्यमंत्री माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना भेटवतो की जी कामं लोकांच्या गरजेची आहेत ह्या कामांचा स्टे उठवा म्हणून परंतु तो स्टे वर्षभर उठवला नव्हता आणि त्यानंतर नाही आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात गेल्यानंतर तो स्टे कोर्टाने कोर्टामध्ये राज्याच्या मुख्य सचिवांनी प्रतिज्ञापत्राद्वारे ही कामं आम्ही लवकरच दुसरं सांगितलं आणि त्याप्रमाणे ही कामं आता, या आता, आता, आता। कामांचा... त्या कामाची आता निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे काही कामांची ऑर्डर सुरू या ठिकाणी सुरू झाली आहे आणि जवळजवळ ही चाळीस कोटींची कामं आहेत आणि त्या कामाचं त्या कामाचा पुरवठा आणि त्या कामांचं जी कामं गरजेची होती जी मागणी लोकांची होती त्याप्रमाणे मी केलेला होता आणि त्यामुळे मी केलेल्या कामांचंच मी क्रेडिट या ठिकाणी घेत आहे त्याचबरोबर जून त्यानंतर झालेल्या बजेटमध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या आमदारांना सुद्धा पाच पाच कोटी रुपये लोकप्रतिनिधींना देण्यात आले होते आणि त्या सुद्धा आपण जवळजवळ या मतदारसंघातील चाळीस कामं छोटी कामं घेतली होती ते जे रस्ते खराब राहिले आणि त्यामुळे न झालेल्या न केलेल्या पाच परतीचा कधी शेव घेण्याचा प्रयत्न मी कधी केला नाही आणि यापुढे केला नाही खरं तर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण mm. यांनी गेल्या आगनेवाडी जत्रेच्या वेळी mm. आंगनेवाडीचे ओ डी आरचे रस्ते एफ टी आरमध्ये केले आहेत आणि ते रस्ते ॲडव्हान्समध्ये करण्यामध्ये सुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांनी मला दिलं की ते रस्ते आपण ॲडव्हान्समध्ये करतो आम्ही त्या कुठली हरकत घेतलेली त्याचबरोबर त्या कामाचं शेवटसुद्धा आम्ही घेतला नाही परंतु आता मात्र खरंतर रवींद्र चव्हाणांना माहिती आहे की आपण केलेली कामं कुठली आहेत आणि आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून मागची कामं कुठली आहेत आणि त्यामुळे कुठल्याही कामाचं भूमिपूजन ते करत नाही आज शासकीय विश्रामगृह झालं त्या विश्रामगृहात सुद्धा निधी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच मंजूर करण्यात आला होता आणि त्यामुळे त्यांनी मोठेपणाने सांगितलं की त्या कामाचं उद्घाटन त्यांनी स्वतः केलं नाही तर त्या कामा शेळ सुद्धा मला आमच्या पाठवठ्यामुळे झालं होतं आणि हे खरं श्रेय घेण्याचं जबाब हे नाही तर ही खरं तर आमची जबाबदारी आहे की या मतदारसंघातील छोटे छोटे रस्ते आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी आमची होती आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये एक दोन रस्ते आपण घेतले आहेत आणि ते रस्ते आता प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे आम्ही केलेल्या अनेक प्रकल्पांना या सरकारने विरोध केला होता परंतु जे प्रकल्प दोन हजार एकोणीसच्या सरकारमध्ये मंजूर दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सरकारमध्ये मंजूर झालेत ते प्रकल्प मात्र आम्ही पुन्हा त्या प्रकल्पाला कधीही विरोध केला नाही तर ते प्रकल्प आज असू देत परंतु आम्ही जे प्रकल्प जिल्हा एमपीडीसीमधनं आणले मग सिंधुदुर्ग किल्ल्याचं लाईट लाईटिंग शो असू देत सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शोभीकरण असू देत आमचं फी शेकरीयम असून देत ह्या प्रकल्पाला मात्र स्टेडण्याचं आणण्याचं काम या सरकारने केलं होतं त्यालासुद्धा स्टे कोर्ट्रॅक्ट होत लवकरच हे प्रकल्पसुद्धा लवकरात लवकर सुरू आणि आपण दोन दोन वर्ष दो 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 सत्तेत मंत्रिपदा असून सुद्धा हे प्रकल्प हा प्रकल्प सुरू होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे आणि हे असताना उलट्या विरोधी पक्षावर आरोप करायचं हे हास्यार्थ जो आहे निश्चितपणे हा प्रकल्प तो वेंगुर्ल्या माझ्या मतदारसंघामध्ये असला तरी वेंगुर्ल्यामध्ये असला तरी पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील आणि हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे यासाठी आम्ही सातत्याने आमच्या पद्धतीने सुद्धा पाठपुरा हो करूच तर अनेक वेळा सी वेड प्रकल्पाचा शिवसेनेने विरोध केला म्हणून सांगतायत आम्ही सीवडच्या जी जागा होती ती कमी जागेत हा प्रकल्प होऊ शकतो अशी धारणा होती आणि त्यामुळे शेतकरी वाचू शकत होती धन जागा त्यांना मिळणार नव्हत्या आणि त्यामुळे आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही प्रेल्यानंतर मी आणि खासदार साहेबांनी हा प्रकल्प कमी जागेत जावा तो सरकारने मान्य केला परंतु प्रकल्प करताना हा प्रकल्प कोणी करावा या प्रकल्पासाठी कोण इन्व्हेस्टमेंट करणार आहे हे कायच ठरलं नाही आणि त्यामुळे हा प्रकल्प फक्त लोकांना विकासाच्या आशा दाखवण्यासाठी होता निवडणुकीच्या दृष्टीने होता या प्रकल्पामध्ये कुठल्याही जागा खरेदीसाठी तरतूद होती जे जागा शेतकऱ्यांची शेतकऱ्यांकडून काही लोकांनी घेतल्या होती ह्या जागा खरेदीसाठी तरतूद होती परंतु या प्रकल्पासाठी आजही कुठली तरतूद नाही आणि त्यामुळे तरतूद असलेला प्रकल्प हा निवडणुकीचा गाजर होईल त्यामुळे आमचा लोकांच्या जागा बळपण्याला आमचा विरोध आहे प्रकल्पाला आमचा कधी विरोध नाही असणार नाही आणि न होता या जिल्ह्याचे दोन मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंमुळे ही पाणबुडीचा प्रकल्प रखडला होता खरंतर दोन हजार बजेट बजेटमध्ये साठ कोटी रुपयांची तरतूद या पाणबुडीसाठी केली होती आणि त्यावेळी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच दीपक केसरकर मंत्री होते आणि ती घोषणा पण दीपक केसरकरांनी स्वतः परिषदेमध्ये केली होती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा काल बोलणारे उदय सामंत हे त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते आदित्य ठाकरेंकडे उपस्थित होते आणि त्यावेळी ते कधी बोलले नाहीत दोन हजार बावीसमध्ये मंगलप्रसाद लोडा मंत्री झाल्यानंतर मात्र ज्याप्रमाणे सगळे प्रकल्प गुजरातला देत आहेत त्याप्रमाणे मंगलप्रसाद लोढा यांनी सुद्धा या प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिली आणि त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत आणि दोन हजार बावीसपासून आता जवळजवळ दोन वर्ष झाली सत्ता आल्यानंतर हा प्रकल्प का केला नाही असा माझा उलटा सवाल ह्या मंत्र्यांना आहे आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री मुंबईमध्ये बैठका घेत आहेत आणि इथले मंत्री सांगत आहेत की हा प्रकल्प आम्ही विरोध केला आहे म्हणून म्हणजे जो तीनही मंत्र्यांमध्ये एकमेकांमध्ये ना ताळमेळ नाही आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास खुपच झाला ही ही वस्तुस्थिती आहे तिथली कामं आम्ही दोन हजार मे मे दोन हजार बावीसला आम्ही ती केलेली आमची आणि त्या कामाची आता प्रत्यक्ष निविदा प्रक्रिया सुरू झाली तर पालकमंत्र्यांनी दोन कामाचं हाचरा ग्रामपंचायत पार्श्वभूमीवर भूमिपूजन सुद्धा केलं आणि तो त्यांचा पालकमंत्री म्हणून सुद्धा हक्क आहे तो आम्ही काय धावल आम्ही त्यामध्ये धावलणार नाही परंतु पालकमंत्रीसारख्या जबाबदार मी उद्घाटन करून सुद्धा भूमिपूजन करून सुद्धा दोन महिने झाले की त्या कामाची अजूनही वर्क ऑर्डर नाही तर अशी तीच कामं या मतदारसंघातली आहेत की ज्या कामाला अजूनही वर्क ऑर्डर या सरकारने गेले आठ महिने दिले नाहीत का तर ठेकेदारांकडून पैशाचा अर्थपूर्ण व्यवहार त्या खात्याचे मंत्री त्या खात्याचे अधिकारी ही मागणी करत आहेत आणि त्यामुळे गेले आठ महिने या कामांच्या विविध काम कामांचे विविध झाले आहेत कामांचे वर्कडो फक्त देत नाहीत आणि वर्गवर्ट देण्याचा अधिकार हा मंत्रिमंडळ मंत्र्यांनी स्वतःकडे ठेवलेला आहे आणि त्यामुळे अशा कामासंदर्भात तुम्ही त्याचा पाठपुरवठा करा आणि शेवट अशा गोष्टी चालू घ्या की जे आता ह्यांच्याकडनं होणार नाही म्हणून मी उद्याच राज्य राज्याचे मुख्य सचिव आणि ग्रामविकासाचे सचिव यांना भेटणार आहे आणि त्या लवकर त्यावर वर्ग ऑर्डर पंतप्रधानांनी मुख्यमंत्री आठ दिवसात आम्ही आणून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार सोय पुढारी आपण रस्ते आणले की आपण विकास कामं केली खरंतर या विकास कामामध्ये ही सगळी दोन तीन वर्षाची बजेट बुक आहे ह्या बजेट बुकमध्ये मी केलेल्या कामाचा अंतर्भाव आहे आणि खरंतर गेल्या दोन बजेटमध्ये मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या मतदारसंघामध्ये सरकारने भोपळा दिलेला आहे एक रुपयाचा निधी दिला नाही ही वस्तू आहे आपण बजेटमध्ये बज़े मिळू शकताय आहे की सावंतदेवडे आणि कणकुलीच्या मतदारसंघामध्ये पैसे दिले आहेत परंतु या मतदारसंघामध्ये एक रुपयाचा निधी दिला नाही आणि त्यामुळे त्यानंतर मी केलेल्या कामा शिवाय घेण्यापेक्षा आपण नवीन काय आणू अजूनही आता मार्चचं बजेट येणार आहे या मार्चच्या बजेटमध्ये तुम्ही जास्त असं निधी या मतदारसंघामध्ये आणा तुमचं सरकार केंद्रात आहे राज्यात आहे डबल यूजी सरकार आहे तुमचे पालकमंत्री आहेत तर आम्ही ते निश्चित तुम्हाला सेवा देऊ ठेव दे तुमचा तुमचं अभिनंदन दो आज नरेंद्र मोदी पंतप्रधान आल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांचं स्वागतच केलं तर आपण बघितलं असाल परंतु या नरेंद्र मोदींच्या यांच्यासाठी जिल्हा नियोजन बंद जो सात कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला शासनाचं नवीन काय पैसे या दौऱ्यासाठी आले नाहीत त्यात अडीच तीन कोटी रुपयाचा हॅलिपॅडमध्ये कसा पैशाची माती गेली हे आपण सगळ्यांना माहिती आहे आम्ही टीका करण्याच्या लोकांनीच त्या त्यांनी दाखवून दिलेला आहे की हा खर्च पूर्णपणे चुकीचा आहे त्याचबरोबर जे रस्ते शहरामध्ये झाले ते रस्ते सुद्धा नगरपालिकेच्या जिल्हा नियोजनच्या पैशातनच झाले होते नवीन काय सरकारने पैसे आणले नाही होते ही वस्तुस्थिती आहे मंत्री असताना सुद्धा किंवा पालकमंत्री या जिल्ह्याचे या मतदारसंघामध्ये असताना सुद्धा या किती निधी आणला हे आपल्यासमोर या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा आपण बघित असाल की सदत्याने आम्ही प्रत्येक बैठकीला असतो कालच्या बैठकीला तरी सत्तारूढच सदस्य नव्हते हो कारण या जिल्हा नियोजनचे सात सदस्य आहेत त्या सहापैकी पहिले एकच सदस्य बोलतो की ज्या बैठकीला साहेबांनी पूर्वपुराव घेतली होती आणि त्यांनी तो बहिष्क अघोषित बहिष्कार टाकला होता कारण त्यांना एकही रुपया देत नव्हते कमी प्रमाणात घेतले होते म्हणून त्यांनी बहिष्कार टाकला होता परंतु सत्तारूढाचे सुद्धा मात्र सदस्य त्या बैठकीला न होते आणि जिल्हा जिल्हाधिकारी बैठकीमध्ये असं होती आमच्या मतदारसंघामध्ये जी आम्ही कामं दिली ती पालकमंत्र्यांनी सुद्धा जो काही कोटा ठरवून दिला आहे लोकप्रतिनिधींना कारण आम्ही सदस्य आहोत डोंगरीमध्ये असू देत जिल्हाधिकारी असून शके पंतप्रधान आणि मुख्यमंत्री ग्रामसवक योजनेमध्ये असू देत मी ह्या सदस्य लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडून केल्यानंतर मी सदस्य झालेलो आहे तर माझा तो हक्क आहे त्याप्रमाणे आम्हाला जी कामं दिली आहेत ती कामं पालकमंत्र्यांनी सुद्धा आम्ही सुचवली कामं सुद्धा पालकमंत्र्यांनी पालकमंत्र्यांना घेतलेली आहेत आणि ती कामं आता लवकर सुरू होत आहेत परंतु काही लोक मात्र आपण पालकमंत्री असल्यासारखे आपण लोकमंत्री असल्यासारखे विरोध करण्याचं काम सुरू आहे माझं त्यांना आव्हान आहे <coughs> की तुम्ही जास्त असं नेतृत्व सरकार आहे केंद्रामध्ये निधी सी आर एफचा निधी आणा जिल्हा राज्याच्या बजेटमधून निधी आणा पंचवीस पर्धामधून निधी आणा ग्रामविकासमधून निधी आणा हे तुम्ही आणू शकत नाही कारण ना। तुम तुम्हाला लो त्याचा अनुभव नाही निधी कसा आणायचा बजेटमध्ये कुठला निधी करतो होतं कुठल्या कामाचा पाठपुरवठा केला पाहिजे हा तुम्हाला अनुभव नसल्या नसल्यामुळेच तुम्ही अशी विधानं करत आहात त्याचबरोबर पंतप्रधान आणि मुख्यमंत्री ग्रामसडकमधनं मे दोन हजार बावीसला उद्धवजी ठाकरे आणि हसन दुष्कृत ग्रामविकास मंत्री असताना या जिल्ह्याचा आराखडा झाला होता आणि माझ्या मतदारसंघाचा आराखडा मी त्यावेळी करून घेतला होता आणि ती सगळी कामं आपण पाहिलं असेल की मे दोन हजार वीस तुम्हाला पण या ठिकाणी देतो पंतप्रधानांसाठी